एकदम क्रिस्पी झाली बघा. तर मित्रांनो, उद्या मम्मी मुंबईला जाणार आहे, त्यासाठी खास स्पेशल मम्मीसाठी आम्ही आळूची वडी बनवलेली आहे. मम्मी टेस्ट करून सांगेल कशी झाली.
छान, मस्त झाले.
एकदम कुरकुरीत. नमस्कार मित्रांनो, अर्जुन प्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्राची पारंपरिक आणि सर्वांना आवडती अशी डिश बनवणार आहे, आळूवडी. तर चला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यासाठी लागणारे साहित्य अशाप्रमाणे आहे. आळूची पानं घेतलेली आहेत, मिरची 3-4 मिरच्या कापून घेतलेल्या आहे अर्ध्या अर्ध्या करून, 1 इंच आलं आहे आणि साधारणतः 15 पाकळ्या आहेत लसणाच्या आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हा मसाला आहे येसूर, धनेपूड आणि हळद घेतलेली आहे. 1 वाटी बेसन पीठ आहे आणि हे लिंबू आणि गुळाचे मिश्रण केलेले आहे. चिंचेचा पण गूळ घेऊ शकता, मी लिंबू घेतलेले आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर आपण लसूण, अद्रक आणि मिरच्या बारीक ठेचून घेऊया. तयार झाले आपलं वाटण. तर आपण आळूची पानांची देठ कापून घेऊयात. मित्रांनो, आपण दाबून घेऊया पानं, म्हणजे सरळ राहतील बरोबर, नाहीतर ती वाकडी होतात. आपण बेसन पीठ याच्यामध्ये ॲड करून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊया.
चवीपुरतं मीठ आहे, हळद आहे, घरगुती मसाला येसूर आहे याच्यामध्ये आणि हा घोळ बनवलेला आहे. आपण याच्यामध्ये चिंच नाही घेतली, लिंबू घेतला, लिंबू आणि थोडंसं गूळ घेऊन तो घोळ बनवून घेतला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया आणि चांगलं बॅटर बनवून घेऊया. आपण याच्यामध्ये थोडं थोडंसं असं पाणी टाकून मिक्स करून घेऊया छान असं. तर आपण याच्यावरती व्यवस्थित असं लावून घेऊया. तर हे पण आपण साईडला ठेवूया आणि दुसरं आता याच्यावरती आपण दुसरं पान लावून घेऊया आणि त्याला पण व्यवस्थित असं कोट करून घेऊयात. असं उलट सुलट विरुद्ध बाजूने एक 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 पानं अशी ठेवून घ्यायची आणि त्याला व्यवस्थित असं भरून घ्यायचं. याच्यामध्ये आपण चिंचेचा किंवा लिंबूचा आणि गुळाचा घोळ का घालतो, तर ते खाल्ल्यानंतर घशामध्ये जी खाजखाज येते ना, तर ती येत नाही याच्यामुळे, त्यामुळे आपण घालून घेतो. आणि हे मिश्रणमध्ये आपण मिक्स केलेले आहे. आपण याचा रोल बनवून घेऊया. साईडला ठेवूया. गॅस पेटवून घेऊया आणि याच्यावरती आपण भांडे ठेवूया आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया गरम करण्यासाठी. आपण इडली पात्रामध्ये बनवणार आहोत, तर आपण याच्यामध्ये वड्या ठेवून घेऊयात, एक एक ठेवून घेऊयात आणि याला आपण झाकून घेऊयात, शिजण्यासाठी ठेवूयात. आता आपण याला उघडून घेऊयात. छान असं शिजलेलं आहे.
शिजले छान. आपण थंड होण्यासाठी ठेवूया. आता आपण कट करून घेऊयात. थंड झालेले आहेत. कट करून झालेले आहेत. तर आपण पुढची तयारी करून घेऊयात. आपण गॅस पेटवून घेऊया आणि कढई ठेवूया त्याच्यावरती गरम होण्यासाठी. तर आपण त्याच्यामध्ये तेल घालून तेल गरम होण्यासाठी ठेवूयात. तेल गरम झालेले आहे. आपण याच्यामध्ये वड्या घालून घेऊयात. एक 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 करून आपण वड्या सोडून घेऊया त्याच्यामध्ये. ब्राउनिश असा कलर यायला लागलाय. क्रिस्पी क्रिस्पी दिसत आहेत खूप छान असे क्रिस्पी झालेले आहेत. काढून घेऊयात आपण. मित्रांनो, तयार आहे आपली आळूवडी. गार्निशिंग करून घेऊयात आपण. एकदम क्रिस्पी झाली बघा. तर मित्रांनो, उद्या मम्मी मुंबईला जाणार आहे, त्यासाठी खास स्पेशल मम्मीसाठी आम्ही आळूची वडी बनवलेली आहे. मम्मी टेस्ट करून सांगेल कशी झाली.
छान, मस्त झाले.
एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी मस्त झालेली आहेत आळूची वडी. तर मित्रांनो, आपल्याला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ, कोणती रेसिपी आवडेल हे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आम्ही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.